अगोदर आपण बघणार आहोत ब्लाऊज कसा झाला आहे आणि नंतर तुम्ही त्याची कटिंग बघा, कारण मी कटिंग याला जॉईन केलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. त्याच्या अगोदर मी तुम्हाला ब्लाऊजची फिनिशिंग दाखवते. ही आपली 36 चेस्टमध्ये कटोरी ब्लाऊज कटिंग. जसं मी तुम्हाला सांगितले, याची फिनिशिंग मोंढ्यामध्ये एकदम व्यवस्थित येऊन जाते. आणि आपण पाठीवर पण काठ घेतलेत आणि दंडावर पण काठ घेतलेत. ब्लाऊज पीस कसा आहे त्याच्या अगोदर मी तुम्हाला कटिंगच्या वेळेला दाखवलाच. आणि ही कटोरी पाहू शकतात, कुठेही याला चून आली नाही आणि ब्लाऊजचा गोट पण बघा एकदम सविस्तर आलाय. आता याच्यामध्ये फरक काय करायचा आहे तुम्हाला कटिंगमध्ये, जसं मी तुम्हाला कटिंगमध्ये सगळं सविस्तर सांगितले त्यानुसार करा. आणि कस्टमरचा नॉर्मल गोल गळा होता त्यानुसार आपण गोल गळा घेतलाय. आता आपण याला 5 हुक लावलेत, आपण याला 6 हुक पण लावू शकतो, कारण मधला जो गॅप राहतो तो थोडासा कमी राहून जातो आणि व्यवस्थित पण दिसतं. अशा प्रकारे हा ब्लाऊज आलाय. आणि ज्यावेळेस फिटिंग होती ना ब्लाऊजची, तर ह्या दोन्ही गोष्टी एकदम परफेक्ट आल्या पाहिजे, मागं पुढं व्हायला नको. आता थोडासा कपडा कडक असल्यामुळं ते व्यवस्थित हे होत नाही, पण बघा तुम्ही समोरचा भाग पण एकदम परफेक्ट असं कटिंग आली याची आणि स्टिचिंग पण आली. आता स्टिचिंग व्हिडिओ काढणं शक्य होत नाही, पण हा ब्लाऊज कसा झाला आहे नक्कीच कमेंट करा आणि कटिंग व्हिडिओ पूर्ण बघा. तर कंटिन्यू करा. नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण काटपदरच्या साडीवर ब्लाऊज कटिंग करणार आहोत. 36 चेस्टमध्ये आपण अगोदर अस्तर कटिंग केले. आता आपल्याला ब्लाऊज पीस कट करायचा आहे. तर दंडावर पण काट घ्यायचे, जसं मी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं कटिंग व्हिडिओमध्ये, ज्याच्यावर मी अस्तर कटिंग केली, कशा पद्धतीने आपण कटिंग केली. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला असेल त्यांना अजून सोपं पडेल का याची कटिंग कशी केली आणि ब्लाऊज कसा झालाय. आता आपल्याला दंडावर अगोदर बाही काढून घ्यायची आपल्याला आणि दंडावर पण काट आहेत. आता याच्यामध्ये फरक काय करायचा आहे आता मी तुम्हाला दाखवणार का. ज्यावेळेस मी बाही कटिंग केली त्यावेळेस बाहीला घडी आपल्याला जॉईंट द्यायची, तर अशा वेळेला डायरेक्ट जॉईंट द्यायचा नाही. ज्या वेळेला आपल्याला कटिंग करायच्या अगोदर आपण अस्तर कटिंग करून, अस्तर कटिंग झाल्याच्या नंतर आपण मेन फॅब्रिकवर पण कटिंग करू शकतो. पण आकार बघा एकदम व्यवस्थित आलाय. मग ह्या पॉईंटवर तुम्ही जा, याच्यावर तुम्ही जाऊ नका, कारण एक साईड याची पूर्ण झालेली आहे. तर मग आपण बाही कटिंग करून घेऊ, म्हणजे आपली मेन फॅब्रिकवर बाही एकदम परफेक्ट अशी कटिंग होऊन जाते. आता याला जॉईंट द्यायची गरज पडणार नाही. आता हे 2 लेअरमध्ये आहे, तर आपण याला 2 भागाचे करू. आणि कधी पण ज्यावेळेस काठपदरची साडी असती तर अगोदर बाही कटिंग करायची किंवा पाठीचा भाग कट करायचा आहे, नंतर मग इतर याच्यासाठी कपडा उरलेला असतो त्याच्यामध्ये आपण कसं पण ॲडजस्ट करू शकतो.
आता हा अगोदर पाठीचा भाग कट करू. समजा आता जर तुम्हाला बाहीला कपडा कमी पडलाय आणि दंडावर पण काट आहेत आणि पाठीवर पण काट आहेत, तर अशा वेळेला आता भरपूर सारा कपडा उरलाय, तर हा कपडा तुम्ही बाहीला जॉईंट द्यायला नक्की वापरा. म्हणजे काट बाहीला पण असतो आणि हा पण काट तिथं कामा येतो. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. कधी पण तो जो समोर भाग निघतो तो सगळा बाहीसाठी वापरायचा आहे कमी पडली तर, कारण पीस भरपूर आलेला हा. थोडासा बाजूला कापते मी. भरपूर ताईंना माझी पद्धत आवडते, कारण मी कुठलाही व्हिडिओ एडिट करत नाही किंवा फास्ट करत नाही. जे मी काम करते कस्टमरच्या कामावरच तेच काम मी पूर्ण अपलोड करते. जास्त जर एडिट केला तर व्हिडिओ बऱ्याच जणांना समजणार नाही, कारण बरेचसे असे व्हिडिओ आहेत का कमी वेळामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण मग ते जर समजलंच नाही तर त्याचा उपयोग पण काही होत नाही. माझा एकच हेतू आहे का कित्येक शिकले तरी काहीच हरकत नाही, कारण कित्येक बहिणी अशा असतात घरामध्ये बसून असतात किंवा स्वतःचे जरी ब्लाऊज झाले तर भरपूर सारं काम झाल्यासारखं वाटतं. त्या बहिणींसाठी खास मी हे व्हिडिओ बनवते. आता याच्यामध्ये राहिली क्रॉस पट्टी. क्रॉस पट्टी घ्यायची आपल्याला आणि आपली कटोरी काढायची राहिली. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण आता हे ठेवून घ्यायचं आणि जसं ठेवलंय त्यानुसार कटिंग करा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.